नमस्कार मंडळी, मी आहे अश्विनी आणि तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे YOLO. तर कसे आहात आपण सर्व? मजेत ना? तर इकडे बघा बबडीचं काय सुरू आहे. तर काल आम्ही शाळेत गेलो होतो. तर शाळेत गेल्यावरती आम्हाला एक गिफ्ट मिळालं होतं. तर ते गिफ्ट मी तुम्हाला दाखवणार आहे की ते कसलं गिफ्ट आहे ते. आणि गिफ्टची पॅकिंग पण खूप सुंदर केली. आतमध्ये एक फूल दिसतंय. तर आपण बघूया नक्की काय आहे ते. थांब थांब थांब. सोनचाफा. थांब थांब थांब. थांब रे पिल्लू, थांब ना, थांब. खेळायचं नाही येते, अत्तर ते. बबी दे इकडं, दे बघू बघू मला, मम्माला दे, दे पिलू. चल आणि इकडे दे, दे मला, मला दे, दे मला, दे ना. Thank you, thank you पिलू. मस्त वास आहे. हे बघ. वाव, किती छान आयडिया छान होती. पण फूल बनवून त्याच्यामध्ये अत्तर टाकायचे. खेळायचं नाही पिलू ते. इथे आमचा बबडी खेळतोय आणि मी जेवण करत होते. तर त्याला वाटलं की ही सोबत का खेळत नाही आहे, तर आपण पण हिला त्रास द्यावा. तर त्याच्यामुळे तो माझ्या मागेच लागला आहे. काय मी घेऊन काय करू? इथे जी भिंत खराब झालेली दिसतीये तर ती आमच्या बबडी नख मारून मारून पूर्ण भिंत खराब केलेली आहे. नाही बदलणार, अजिबात नाही, अजिबात नाही. सारखं बदलत बसायचं का मी? मला कामं नाही दुसरी कामं नाही मला. तुला एक पण आवडत नाही.
बुर काय बुर? नाही लावणार मी. उद्या आहे माझं ऑफिस, तर त्यामुळे माझी तयारी सुरू आहे इकडे. आत्ता नाही तयारी केली तर मग कधी करू? इकडे व्हायचं काय चाललंय हे बघ. अय अय पोरा, बॅगेत ठेवलं काढलंय त्यांनी ओढून.
ते कोण जुनं आठवण बॅगेत ठेव पहिले.
ते इकडं घरी यायला लागल नाही तर मला कामावरून. काय खेळायची गोष्ट आहे ती? कंपनीत गेल्यावर वाट लागेल, माझ्या लक्षात राहणार नाही.